नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा जो विषय आहे आपला तो वांग्या पिकातील फुलकळी जादा येण्यासाठी काय करायला पाहिजे आपण. फुलकळी जादा असेल तर वांग्याचे उत्पादन जादा निघणार आहे. त्यासाठी फुलकळी जादा निघण्यासाठी काय करायचे हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहूयात. फुलकळी जादा निघण्यासाठी दोन वेगवेगळे पर्याय आपणाला करावे लागणार आहेत. एक जे आपण खतं सोडणार आहे त्याद्वारे, दुसरे म्हणजे आपण फवारणीतून जे टॉनिक घेणार आहे त्यातून सुद्धा आपणाला जादा फायदा फुल निघण्यासाठी होणार आहे. तर आपल्या पिकाला ॲमिनो ॲसिड असणारे घटक जे जे टॉनिक आहेत ते आपणाला फवारावे लागतील. आता पिकावरती टॉनिक कोणते पव फवारायचे हे आपण पाहूयात. टाटा कंपनीचे बहार आहे, बायरचे ॲम्बिशन आहे, सिंजेंटा कंपनीचे इसाबियन आहे, गोदरेज कंपनीचे डबल आहे. हे सर्व टॉनिक आपणाला साधारण सात आठ सात आठ दिवसानंतर आलटून पलटून हे टॉनिक आपणाला मारावे लागतील. हे सर्व जे टॉनिक आहेत यांचं कामसुद्धा म्हणजे फुलांचं फळामध्ये रूपांतर करण्याचं आहे. यातूनसुद्धा जर फुलाचे रूपांतर फळामध्ये होत नसेल तर आपल्या पिकामध्ये हार्मोनची कमतरता आहे. त्याची जर कमतरता असेल तर बायर कंपनीचे प्लॅनोफिक्स हे फवारावे. फुलकळीमध्ये आपले वांग्याचे पीक असताना ठिबकने सोडणारे आपण जे पाणी आहे त्याच्यावरती सुद्धा नियंत्रण ठेवावे लागेल. वांगे पिकास आपल्या जादा माल काढण्यासाठी आठवड्यातून एकदा झिरो बावन्न चौतीस एकरी चार के जी, बोरॉन पाचशे ग्रॅम असे आपण ठिबकमधून सोडावे लागेल. वांगे स्ट्रॉंग होण्यासाठी किंवा देठ लांब होण्यासाठी आपणाला तेरा झिरो पंचेचाळीस चार के जी, कॅल्शियम नायट्रेट पाच के जी असे आठवड्यातून सोडावे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली हे जरा कमेंटमधून सांगावे. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक नवीन माहिती घेऊन आपण भेटूयात.